तिकडच्या बाजूने वगैरे काही सहकार्य करता आलं तर, जेणेकरून थोडासा माहोल शांत होईल. एक एक 15 मिनिटासाठी इकडून काही टू व्हीलर वगैरे असं काही करता येते का बघू. राजे हो, मी वरळी भागात उभी आहे, अर्थात प्रचारासाठी आली आहे, परंतु माझ्यासाठी फक्त एक आमदार निवडून देणं इतकी छोटी भूमिका घेऊन मी नक्कीच आलेले नाही.
स्थानिकच्या प्रश्नांवर मी बोलायचं कारण नाही, कारण स्थानिकच्या प्रश्नांवरती आदरणीय सचिन भाऊंनी
फार विस्तृतपणे आपली भूमिका मांडलेली आहे. मला फक्त काही महत्वाचे एक 3-4 मुद्दे आपल्या समोर मांडायचे आहेत आणि ते 3-4 मुद्दे मांडताना आपल्याला का ही निवडणूक गरजेची आहे, का महाविकास आघाडीचं सरकार गरजेचं आहे, का मशाल चिन्ह गरजेचं आहे, एवढंच सांगायचं आहे. दादा हो, 5-6 दिवसापूर्वी एका सभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी त्यांचं सरकार पाडलं. अगदी बरोबर आहे त्यांचं म्हणणं. उद्धव ठाकरेंनी खरंच त्यांना हलक्यात घेतलं. हे नीट समजून घेण्याची गरज आहे. जे लोक लोकसभेनंतर फेक नरेटिव्ह सारखा शब्द वापरत होते, मुळात फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र देवेंद्र फडणवीस आहेत. त्या देवेंद्र फडणवीसांनी जे आता आपल्याला ह्याच्यावर राजकारण करू नका, त्याच्यावर राजकारण करू नका म्हणतात, त्यांनी कोरोनाच्या काळात किती गलिच्छ राजकारण केलं. लोकांची गर्दी नाही झाली पाहिजे, गर्दीमध्ये लोक असली नाही पाहिजे, कोरोनाच्याशी लढायचं असेल तर सुरक्षित अंतर राखलं पाहिजे असं जागतिक आरोग्य संघटना सांगत होती. त्यावेळेला जाणीवपूर्वक जास्तीत जास्त गर्दी कशी होईल यासाठी हेच देवेंद्र फडणवीस आणि त्यांची बार्किंग स्क्वॉड काम करत होती. साधारणतः 2019च्या दिवाळीमध्ये निवडणुका झाल्या, मध्ये 2-3 घटना घडल्या. एरवी आपला तहसीलदार, आपला वॉर्ड ऑफिसरही सकाळी 11 वाजता ऑफिसला दिसत नाही आपल्याला. आपण 50 खेटे घालतो आणि ऑफिसर आपल्याला सापडत नाही, गावचा तलाठी आपल्याला सापडत नाही, पण पहाटे पहाटे राज्यपाल तयार होते. हे महाराष्ट्राने बघितलं. हे सगळं सत्तांतर, हा सगळा जो गोंगाट गोंधळ चालू होता, यानंतर 2020 उजाडलं, उद्धव साहेबांच्या हातात मुख्यमंत्री पदाची सूत्र आली आणि नेमका त्याच वेळेला कोरोनाचा हाहाकार माजला. फक्त महाराष्ट्र, फक्त भारत नाही, संबंध जगामध्ये कोरोनाचा हाहाकार होता. कुणालाही फोन लावला की मधनं अमिताभ बच्चनचा आवाज यायचा आणि आमची इच्छा नसताना कधी कधी आम्हाला मोदींचा पण आवाज यायचा.
हात 30 सेकंद तक धोते रहिए, मुंह को मास्क लगाइए, सुरक्षित दूरी बनाए रखिए, जरूरत ना होने पर घर से बाहर मत निकलिए. होतं की नाही? अशा सगळ्या काळामध्ये सुद्धा उद्धव साहेब आपल्याला तंत्रज्ञानाच्या साह्याने भेटायचे, सांगायचे. ते काय येत नव्हते आपल्यापर्यंत? कारण कोरोनाचा काळ होता. पण कोरोनाचा काळ होता हे फडणवीस मुद्दाम कपटीपणाने सांगत नाहीत आपल्याला. मुद्दाम जाणीवपूर्वक त्या गोष्टीला लपवून ठेवायचा प्रयत्न करतात, पण ती लपणारी गोष्ट नाही. उद्धव साहेब आपल्याला भेटायचे. शाळा ऑनलाईन चालू होत्या, बिझनेस मीटिंग ऑनलाईन होत्या, ऑफिस ऑनलाईन होतं, नातेवाईकांना भेटायचं तर आपण व्हिडिओ कॉलवर बोलत होतो. अशा सगळ्या काळात ते ऑनलाईन येऊन सांगायचे, हात धुत राहा, अंतर ठेवा, गरज नसेल तर घराबाहेर पडू नका. महिलांना सांगायचे, माता भगिनींनो समजून घ्या, सारखा सारखा भाजीपाला आणायला बाहेर जाऊ नका, टिकणारा भाजीपाला ठेवा, शक्यतो डाळी वापरा, डाळीमध्ये प्रोटीन असतं, कडधान्य वापरा, मोड येणारी धान्य वापरा. आपल्या घरातल्या आपल्या बापाने भावाने समजावून सांगावं, इतक्या बारकाईने आपला बाप भाऊ म्हणून, कुटुंबातला एक घटक म्हणून आपल्याला ते समजावून सांगत होते. त्यांच्या या कामाची दखल केंद्रातलं सरकार भाजपचं आहे, तरी सुद्धा भारत सरकारने सांगितलं की भारतातलं सगळ्यात चांगलं कोरोनाचं काम, कारण एकीकडे गुजरातमध्ये प्रेत रस्त्यावर जाळली जात होती, युपीमध्ये प्रेत नदीवर तरंगत होती, आणि त्याच वेळेला महाराष्ट्रात मात्र प्रत्येक जाती धर्माच्या इतमामात त्या त्या जाती धर्माचे संस्कार सगळे पाळले जात होते, प्रत्येकाची काळजी घेतली जात होती. ही काळजी घेतली जात होती म्हणूनच भारत सरकारने सांगितलं की भारतातलं सगळ्यात चांगलं कोरोनाच्या काळातलं काम जर कुठे झालं असेल तर ते महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सरकारने करून दाखवलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की जगातला हायेस्ट पॉप्युलेशन डेन्सिटी, सर्वाधिक लोकसंख्या घनतेचा प्रदेश महाराष्ट्रातल्या मुंबईत आणि मुंबईतल्या धारावीत आहे. पण सगळ्यात आधी कोरोनाचा अटकाव जर कुठे झाला असेल आणि कोरोना कंट्रोलमध्ये आला असेल तर तो धारावीत आला. ही उद्धव साहेबांची देण होती. 2 वर्ष राजे हो कोरोनात गेले. त्या माणसाला बिचाऱ्याला अरे इथल्या पंढरपूरची वारी करायची होती, पण या सगळ्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी एक ते उद्धव साहेब मुंबई ते पंढरपूर पर्यंतचा प्रवास स्वतः गाडी चालवत गेले की माझ्या पांडुरंगाला भेटलं पाहिजे आणि या महाराष्ट्रासाठी पांडुरंगाला साकडं घातलं पाहिजे की देवा तू या महाराष्ट्राच्या जनतेला सोड. हे केलं काम. मग कोरोना संपला.
आणि झालं काय, उद्धव साहेब आजारी पडले. मृत्यूशय्यावर उद्धव साहेब, मृत्यूच्या दाढेमध्ये, मृत्यूचं काहूर माजलेलं, आयसीयू मध्ये माणूस पडून आहे. आदरणीय रश्मी वहिनी चिंतातूर, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू अडचणीत आहे, काय करावं आपण? आमच्या दोन भाऊजाई आहेत, माझ्या लाडक्या भाऊजाई आहेत, एक रश्मी वहिनी आहे, एक अमृता वहिनी आहे, पण दोघीत फरक आहे. अमृता वहिनी बिचारी भडाभडा बोलती, कुठं काय बोलावं बिचारीला कळत नाही. आमची रश्मी वहिनी मात्र सगळं जगाचं दुःख, चिंता सगळं मनात साठवून बिचारी कुठं काय बोलत नाही, झाकली मूठ लाखाची. कधी भावकीने जगणं हराम केलं तरी बिचारी बोलत नाही. ज्या लोकांनी वहिनींच्या हातचे चहा पोहे खाऊन त्यांच्यावरच उलटले, त्यांच्यावरही ती माऊली काही बोलत नाही, काही कुणाला बोलत नाही. वहिनींना चिंता की आपला नवरा आयसीयू मध्ये आहे, काय करावं काय नाही. आणि त्याच वेळेला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून साहेब आजारी आहेत, आता इन्चार्ज कुणाला नेमायचं, आता कारभार कसा करायचा? आणि त्यांच्या सूचनेवरून आमदारांना सगळ्यांना बोलावलं, सचिन भाऊ, सुनील भाऊ, सगळ्या लोकांना जमा केलं, कुणाला गटनेता करायचं. जर घराणेशाही डोक्यात असती ना तर आदित्य ठाकरेंना प्रमुख केलं असतं आणि इन्चार्ज म्हणून काम कर म्हटलं असतं, पण नाही केलं त्या माणसाने ते काम. ते म्हणाले, अरे एकनाथला बोलवा. काय म्हणतात एकनाथ शिंदे 5-6 दिवसापूर्वी, उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. बरोबर, खरंच उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं यांना. साहेबांना, उद्धव साहेबांना वाटलं अरे आपल्याकडे आलेला माणूस आहे, आपण त्याला शाखा प्रमुख केला, शिवसैनिक गटप्रमुख केला, विभाग प्रमुख केला, आपण त्याला महापौर केला, आमदार केला, गटनेता केला, मंत्री केला, आपल्याशी कशाला दगलबाजी करेल, आपला विश्वासघात कसा करेल, महाराष्ट्राशी द्रोह कसा करेल. विश्वासाचा विश्वासघात केला. ज्या माणसावर विश्वास टाकला होता त्या माणसाने विश्वासघात केला. विश्वासघात केला पण कशा काळामध्ये, जेव्हा तो माणूस आजारी आहे तेव्हा. यांचा जर बंड आणि उठाव असता ना तर 40 लोकांना बाजूला घेऊन एक पत्रकार परिषद घेतली असती आणि पत्रकार परिषदेत बोलले असते, पण पत्रकार परिषदेत बोलले नाही. रात्रीच्या अंधारात वाह्या सुरत गुवाहाटी पळून गेले. रात्रीच्या अंधारात तुरु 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 पळून जाणारे होते. हे पळून जाणारे लोक यांना मदत कोण करत होत? महाराष्ट्राचं राजकारण ज्यांनी नासवलं, या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ज्यांनी रसातळाला नेली ते देवेंद्र फडणवीस.
फडणवीस सगळी कुमक पुरवत होते. फडणवीस रात्री अपरात्री बैठका करत होते. काय फडणवीसांचं चाललेलं होतं? फडणवीस मदत करत होते हे आपण सांगितलं नाही. स्वतः एकनाथ शिंदेंनी सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड सांगितलं की माझ्याच्याने हे शक्य झालं नसतं जर देवेंद्रजी सारखा कलाकार माझ्यासोबत नसता तर. कलाकार, खलनायकाचं पात्र वठवणारा कलाकार. त्या गोष्टीला दुजोरा कुणी दिला? माझ्या प्रिय भाऊजाईने, अमृता वहिनींनी. अमृता वहिनी म्हणाल्या, देवेंद्रचा होडी बिडी घालायचा, गॉगल घालायचा आणि रात्रीच्या अंधारात अंथरुणातनं उठून जायचं. रात्रीच अर्ध्या रात्री जायचा देवेंद्र. मी म्हणायची, देवेंद्र कुठे चाललायस, रात्रीचाच जातोयस, कुठे चाललायस तू? कोण बोलायचं? वहिनी बोलायच्या, वहिनी, अमृता वहिनी बोलायच्या. म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी हा महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी, उद्धव साहेबांच्या सोबत कपट कारस्थान करण्यासाठी एकनाथ शिंदेची साथ दिली आणि एकनाथ शिंदेनी गद्दारी करून या महाराष्ट्राचं राजकारण ढवळून टाकलं, नासवून टाकलं, रसातळाला नेलं. ते आता पिक्चर काढतात, काय काय कसला कर्मवीर काहीतरी काढतात ते. आपण बी एक पिक्चर काढणार आहे. मी तर वरळीत सांगितलं, सचिन भाऊ तुम्ही आम्हाला फायनान्स करा गडे. एक वेळ ती दगडी चाळ 3 नाही केलं तरी चालतंय, पण आम्हाला फायनान्स करा, एक पिक्चर काढायचा आहे आता. पिक्चर काय काढायचं माहितीये का? आमच्या लहानपणी आम्ही एक पिक्चर बघितला होता. कुठला? अली बाबा और 40 चोर. आता आम्ही पिक्चर काय काढणार आहोत माहितीये का? त्याचा सिक्वल 2 करणार आहोत, देवेंद्र बाबा और 40 गद्दार. और देवेंद्र बाबा और 40 गद्दार ने क्या किया रे बाबा, ये महाराष्ट्र का कैसा वाटोला किया वाटोला, वो हम अभी दिखाएंगे, पूरा पिक्चर दिखाएंगे, कैसे कैसे करके एक एक लोगों को ब्लैकमेल कर करके लेके गए उधर. एक केस दाखव तो मुलुंडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या, ज्याचे अतिसंस्कारित HD video बाहेर आले, या किरीट सोमय्याने ज्याच्या ज्याच्यावर आरोप केले आणि आरोप केल्यानंतर जे जे भाजपमध्ये आणि शिंदे गटात गद्दार गँगमध्ये सामील झाले, कुणाला शिक्षा झाली? एकालाही शिक्षा नाही झाली. काल रवींद्र वायकरांना क्लीन चिट दिली, एकालाही शिक्षा झाली नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की किरीट सोमय्या, देवेंद्र फडणवीस ही सगळी ब्लॅकमेलर गँग आहे. या लोकांनी एकेकाला ब्लॅकमेल केलं. अरे पण जे जे बदमाश होते, जे बेईमान होते, जे करप्टेड होते, जे भ्रष्टाचारी होते, ते झुकले, ते ब्लॅकमेल झाले, ते गेले.
सचिन भाऊंना का बरं ब्लॅकमेल करू शकले नाही? सुनील भाऊला का ब्लॅकमेल करू शकले नाही? कारण ही माणसं करप्टेड नव्हती, कारण या माणसांचं ईडी सीबीआयचं रेकॉर्ड नव्हतं. राजे हो, माझ्या लहानपणी किंवा तुमच्या बी लहानपणी किंवा तुमच्या तरुणपणात तुम्ही ईडी ऐकली असेल, तुम्ही बीडी ऐकली असेल, तुम्ही काडी ऐकली असेल, तुम्ही शिडी ऐकली असेल, ईडी ऐकली होती का? कुणी आणलं हे सगळं ईडीचं प्रकरण? भाजपने आणलं. ती भाजपा आता एकनाथ शिंदेला हाताशी धरून महाराष्ट्र नासवू पाहते. एकनाथ शिंदेलाच का मुख्यमंत्री करायचं? त्याची दोन कारण आहेत. एक, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री यासाठी करायचं कारण त्यांना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड द्वेष आहे. ते द्वेषाचं राजकारण करतात. त्या द्वेषाचं राजकारणापोटीच ते त्यांच्याच भावकीतला एक जण फोडून दिवस रात्र त्याला फक्त आणि फक्त ठाकरे घराण्यावर आणि मातोश्रीवर टीका करण्यासाठी सुपारी देतात. तेही सुपारी घेऊन दिवस रात्र बोलत राहतात. मला त्यांच्यावर अजिबात बोलायचं नाही बरं काय, मी गिनतीतच धरत नाही तो उमेदवार. अरे साधं गणित आहे राजे हो, इथं आपण रोज 353, 323, 324, 307 अशा खोट्या गुन्ह्यांना आपण रोज रोज फेस करतोय. आणि जी उमेदवार त्यांनी उभा केला, साधी 149 ची नोटीस दिल्यावर जो लेडीज कॉन्स्टेबलला धक्का मारून पळून जातो तो आपलं काय रक्षण करणार आहे? असला पळपुटा उमेदवार आपलं रक्षण काय करतोय? हाय, असल्या ह्यांच्याच्यानं काय होत नसतंय. त्याच्यामुळं एका वाक्यात विषय संपवायचा, घ्या 200, करा तिकडे काय करायचं, काय बोलायचं नाही त्याच्यावर. आपण come to the point. Point काय चालला होता? भाजपचा चालला होता. त्या भाजपने महाराष्ट्र नासवण्यासाठी, महाराष्ट्राचं वाटोळं करण्यासाठी एकनाथ शिंदेना पुढे केलं. कारण एकनाथ शिंदेनी कॉम्प्रोमाइज केलं. एकनाथ शिंदेची कमिटमेंट होती फक्त मला मुख्यमंत्री करा, काही बोलणार नाही, तुमच्या कशाच्या आड येणार नाही. तुम्ही किती पण उद्योग गुजरातला नेले, आळीमिळी चुपचुली करून राहील, गप्प बसेल मी. एवढ्यासाठीच तर केलं. राजे हो, ही निवडणूक फक्त एक आमदार निवडून देण्यासाठीची नाही. ही निवडणूक महाराष्ट्र कधीही दिल्ली समोर झुकला नाही, झुकणार नाही हे सांगण्यासाठी आहे. ही निवडणूक या महाराष्ट्राची सत्ता, मत्ता, अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी आहे. दादा हो, अरे मुंबईत बी गुन्हे घडत होते, नाही असं नाही. अरे पण गुन्हा कधीतरी रात्री अपरात्री घडायचा, कुणी कुणाला तरी कुठंतरी मारून ठोकून जात होतं, कळत बी नव्हतं. काय चाललंय 2.5-3 वर्षामध्ये? फेसबुक लाईव्ह करून मारतात माणसं, फेसबुक लाईव्ह करून.
त्या कल्याणमध्ये पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांच्या समोर गोळ्या घालतात ते गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड. आणि हे आमचे बिचारे पोलीस काही करू शकत नाही, त्यांची अडचण आहे, कारण पोलिसांचा धाकच राहिला नाही. का राहिला नाही धाक पोलिसांचा? पोलिसांचा धाक राहण्यासाठी कुठलाही मंत्री ज्या खात्याचा मंत्री असतो त्या खात्यातल्या कर्मचाऱ्यांचा तो पालक असतो. गृह खातं सांभाळणारे देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांची आन बान शान अबाधित राखण्यासाठी काम करायला पाहिजे होतं. पण देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांची बाजू घेण्याच्या ऐवजी गुंडांची बाजू घेतली. कोकणातली चाराने बाराने येतात आणि त्यांनी शानपण सांगायचं आणि त्यांनी पोलिसांना बोलायचं. ते सांगतात, ए काय करायचं त्या करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मी परेशान. नारायण भाऊ कणकवलीत राहतात, हे ना सागर बंगल्यावर कसं काय म्हणायलंय, पत्ता बदलला का काय? तो पत्ता तिथं वेगळा, तिकडं देवेंद्र भाऊ राहते, तिकडे गेले म्हणते आपला बाप सागर बंगल्यावर. काय माणसं आहे. त्या नितेश राणे, निलेश राणेंनी कायम पोलिसांची हेळसांड करून भाषा केली. पोलिसांना सांगतो तो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा, काय व्हिडिओ रेकॉर्ड करून तुमच्या बायकोला नेऊन दाखवणार का? पोलिसांचा अपमान, पोलिसांच्या वर्दीचा अपमान, पोलीस पत्नींचा अपमान नितेश राणे करत असताना देवेंद्र फडणवीसांनी हिंमत केली नाही की नितेश राणेवर एक गुन्हा दाखल करावा. एकही गुन्हा नितेश राणेवर त्यांनी दाखल केला नाही. जाणीवपूर्वक ही माणसं महाराष्ट्र अशांत करत होती, देवेंद्र फडणवीसांनी गुन्हा दाखल केला नाही. कसं पोलिसांना कुणी गुंड घाबरेल? हा, कुणी फेसबुक लाईव्ह करून मारायला, कुणी पोलीस स्टेशन मध्ये बाबा सिद्दीकी तिकडं वाय दर्जाची सुरक्षा असताना गजबजलेल्या परिसरात गोळ्या घातल्या. काय केलं पोलिसांनी? धाक नाही राहिला. काय देवेंद्र फडणवीस म्हणजे या सगळ्या महाराष्ट्राच्या कारकिर्दीतला सगळ्यात नापास गृहमंत्री जर कोण असतील, फेल होम मिनिस्टर, तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. पाच कायदे सुव्यवस्थेचे 3 13 9 18 वाजले. माया हो, काय आपल्या सुरक्षेचा विषय राहिला? आमच्या पुण्यामध्ये 8व्या मजल्यावरून 70 वर्षाच्या आजीला फरफटत 6व्या मजल्यावर आणलं आणि 28 वर्षाचा माणूस तिच्यावर बलात्कार करतोय. खाली सीसीटीव्ही मध्ये सिक्युरिटी गार्डने बघितलं आणि मग कळलं, वर जाईपर्यंत 70 वर्षाची आजी बेशुद्ध झाली होती. या महाराष्ट्रात 70 वर्षाची आजी सुरक्षित नाही, 3 वर्षाचं बाळ सुरक्षित नाही. करतात काय देवेंद्र फडणवीस? एकनाथ शिंदे त्याच्यावर कडी. एकनाथ शिंदेचा माणूस वामन म्हात्रे तिथं आम्ही जेव्हा म्हणतो की अरे महिलांना न्याय दिला पाहिजे, त्यावेळेला वामन म्हात्रे म्हणतो तुम्ही तर असं बोलता जसं काय तुमच्यावरच बलात्कार झालाय. त्या वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून 7 तास सुषमा अंधारे उन्हात बसते. 7 तास उन्हात बसून गुन्हा दाखल होत नाही. दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल झाला, 2.5 तासात त्याची जामीन झाली. कसं करायचं? कसा इथल्या लेकीबाळींनी मोकळा श्वास घ्यायचा? या महाराष्ट्रात लेकीबाळींची आबरू सुरक्षित ठेवायची असेल तर हे सरकार बदलावं लागेल आणि हे सरकार बदलायचं असेल तर 20 तारखेला या भागात मशाल पेटवावी लागेल. राजे हो, ही तरणी बांड पोरं जी नोकरी धंदा करणारी आहेत, जी सरकारी नोकऱ्यांची तयारी करणारी आहेत, जी परीक्षा स्पर्धा परीक्षा देणारी आहेत, 70 प्रकारच्या परीक्षा झाल्या मागच्या 2.5 वर्षामध्ये. 70 प्रकारच्या परीक्षांमध्ये 65 प्रकारच्या परीक्षांचे पेपर फुटले. 65 प्रकारच्या परीक्षा, आरोग्य भरतीची परीक्षा, कृषी सहाय्यकाची परीक्षा, जिल्हा परिषद नगर परिषदेच्या ज्युनियर आणि सिनियर लिपिकाची परीक्षा, सगळ्या प्रकारच्या परीक्षा. पोरांनी परीक्षा द्यायची, पोरांनी फॉर्म भरायचा, पोरांनी सगळे कष्ट घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी यांनी पेपर फुटला म्हणायचं. का पेपर फुटले? कसे पेपर फुटले? पेपर फुटले कारण परीक्षा पद्धती ही मागच्या काळामध्ये सगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थात राज्यसेवा लोकसेवा आयोगाकडून होत होत्या. आता काय केलं? आता फडणवीस आणि शिंदेंनी या सगळ्या परीक्षा पद्धती आउटसोर्सिंग वाल्यांना दिल्या, वेंडरिंग वाल्यांना दिल्या. वेंडरिंग वाल्यांनी आमच्याकडून काम करून घ्यायचं, 35,000वर सही घ्यायची आणि 22,000 हातात द्यायचे. सगळीकडे सर्रास 65 प्रकारच्या पेपर फुटले. कारण वेंडर कुणाचा? बीव्हीजी क्रिस्टल कंपनीचा. बीव्हीजी क्रिस्टल कंपनी कुणाची? प्रसाद लाडची. प्रसाद लाड कुणाचे? देवेंद्र फडणवीसांचे. देवेंद्र फडणवीस कुणाचे? भाजपाचे. भाजपा कुणाची? अदानी अंबानीची. मग सामान्य माणसांचं कोण? गोरगरिबांचं कोण? महाविकास आघाडी आणि विशेषतः आदित्यदादांनी हे ठरवलं की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर ही वेंडर पद्धती बंद करायची. स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या सरकारी पद्धतीने झाल्या पाहिजेत आणि हा क्रांतिकारी निर्णय घ्यायचा हे आदित्यजी यांनी स्पष्ट केलं. राजे हो, नाशिकच्या मेळाव्यामध्ये जाऊन उद्धव साहेबांनी स्पष्ट केलं की आम्ही सत्तेत आल्यावर पहिलं काम करू, जुनी पेन्शन योजना पूर्ववत केली जाईल, जुनी पेन्शन योजना ही लागू केली जाईल, हा शब्द उद्धव साहेबांनी दिला. आणि त्याच वेळेला प्रत्येक बेरोजगाराला काम दिलं जाईल यावरही स्पष्टता आणली. आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार हे इथं आणणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे इकडे काहीतरी देवरा वगैरे उभे राहिले. मी तुम्हाला सांगू का, 19ला पण मिलिंद देवरांना आपल्या पैशाचा फार घमेंड होता. सचिन भाऊंना ती सगळी प्रचार यंत्रणा जवळून माहिती आहे. ते मिलिंद देवरा जे जिकडं खोबरं तिकडं चांग भलं करतात, त्यांचा एकदा नाद वरळीकरांनी पुरा केलाय 2019ला. अजून एकदा आपल्याला नाद पुरा करायचा आहे गड्या, अजून एकदा. आणि तो नाद याच्यासाठी पुरा करायचा आहे, त्यांना हे सांगण्यासाठी की वरळीकर तुमच्या पैशाला जुमानत नाहीत, वरळीकरांना गद्दारी चालत नाही, वरळीकर स्वाभिमानी आहेत. आणि हो माया हो, पैसे दिल्यावर कचकावून घ्यायचे, दाबून पैसे घ्यायचे. काय कोणी बाप जाद्याची प्रॉपर्टी विकून पैसे देणार, आपल्याच कष्टाचे पैसे, आपल्या जीएसटीचे पैसे. हे जे विचारतात ना, पैसे आले का, पैसे पैसे, पैसे आले का, पैसे पैसे. काय तापळीची जमीन विकून दिलेत का, नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून दिलेत का, बारामतीची प्रॉपर्टी विकून आणले? कसले पैसे काय? आपले पैसे आहेत, आपल्या हक्काचे आहेत, आमच्या रोजगाराचे आहेत, आमच्या पगारातले आहेत. आमच्या इथल्या उमेद संघटनेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे दिले नाही, अंगणवाडीचे पैसे दिले नाही, आशा वर्करचे पैसे दिले नाही, आरोग्य भारतीचे पैसे दिले नाही, आश्रमशाळेच्या शिक्षकांचे पैसे दिले नाही, आमचे पैसे. त्यामुळे पैसे दाबून घ्यायचे आणि दाबून मशालीला मतदान करायचं, दाबून वाजवून सांगायचं, वाजवून. 2 नंबरचे धंदे करणाऱ्यांना धडा शिकवायचा असेल तर 1 नंबरचा माणूस निवडून द्यावा लागतंय. यावेळेला 1 नंबरचं बटन दाबावं लागतंय, हे ठरवून घ्यावं लागेल. 20 तारखेला माया हो, सकाळी सकाळी झोपेतून उठायचं, 1 नंबर झाक साडी घालायची, दणक्यात साडी घालायची, दणक्यात तयार व्हायचं आणि मतदान केंद्रावर जायचं, दणक्यात मशालीचं बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि कमलाबाईच्या खबऱ्यांना सांगायचं, ए मशालीला दिला रे, मशालीला, मशालीला दिला बघ. मशाल पेटली पाहिजे सगळीकडे, मशाल. या महाराष्ट्रामध्ये अन्यायाविरोधातली, भ्रष्टाचाराच्या विरोधातली जी मशाल, विद्रोहाची मशाल, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या हातात मशाल होती, जी मशाल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात होती, जी मशाल छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आम्हाला दिली होती, ती मशाल या महाराष्ट्रात जी प्रबोधनकार ठाकरेंनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात पेटवली होती, तीच महाराष्ट्रातली मशाल जी शाहीर अमर शेखांनी सांगितलेली होती, ती मशाल पेटली पाहिजे. 23 तारखेला सगळीकडं गुलाल आणि गुलाल दिसला पाहिजे मशालीवर. काय? आणि हो, मी एवढं सगळं बोलल्यावर कुणाच्या बी भावना दुखवायचा माझा अजिबात हेतू नाही. हा, पण काही खबऱ्यांच्या जर भावना दुखावल्या असतील तर खबऱ्या हो, हा बिर्याणी आणि 30 घेऊन चिल मारा.
हॅलो.
तुमच्या कुठल्याही धमकीचा माझ्यावर कसलाच परिणाम होणार नाही. लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात मशाल पेटणार. आणि अजून एक लक्षात राहू देत राजे हो, त्यांना माहिती आहे लाडकी बहीण चलना गेलंय. काही बी केलं, लाडकी बहीण केलं, लाडका कॉन्ट्रॅक्टर केलं, लाडका दाजी केलं, तरी सुद्धा कुठला बी सर्वे काढला तर ऑनलाईन प्रत्येक सर्वे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व कोण, तर एकच नाव यायला लागले, उद्धव बाळासाहेब. आणि त्यामुळे त्यांनी एक नवा डुप्लिकेट ड्रामा सुरू केलाय. काय कुठे बटेंगे, अरे काही कटत नाही बटत नाही, काय होत नाही, काय होत नसते. यायला आमच्या हाताला काम द्या, आमच्या सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, आमचे इथं रस्ते नीट करा, आमच्या लेकरांना शिक्षण द्या, संपला की विषय. आणि म्हणून दणक्यात सांगायचं, काय सांगायचंय? ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, हम डटेंगे, हम लढेंगे, हम जीतेंगे. चला एक साथ म्हणूया, ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, हम डटेंगे, हम लड़ेंगे और हम जीतेंगे और हम ही जीतेंगे. लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात मशाल पेटणार. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.